दही कोणी खाल्लं पाहिजे, कधी खाल्लं पाहिजे, दही खाल्लं तर कोणकोणते डिसीजेस, कोणकोणते व्याधी शरीरामध्ये होऊ शकतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr Pushkar. गेली 10 ते 12 वर्ष मुंबईमध्ये दादर आणि डोंबिवलीमध्ये शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतोय. आज आपला विषय आहे तो म्हणजे दही. दही खाल्ल्यावरती कोणकोणते डिसिजेस होतात याचा पहिले आपण अभ्यास करू. त्याच्यातला जो पहिला डिसीज आहे तो म्हणजे ज्वर, म्हणजे ताप. बऱ्याच जणांना असं असतं की काहीही झालं, सीझन मध्ये थोडासा चेंज झाला, खाण्यामध्ये काही वरती खालती झालं तर लगेच ताप येतो. आणि त्याच्यातलं एक कारण असतं की हे जी व्यक्ती असतात, हे जे लोक असतात ते सारखं दही खात असतात, त्यांच्या आहारामध्ये दह्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती असतं. दुसरा जो डिसीज आहे तो म्हणजे रक्तपित्त, म्हणजेच नाकातून किंवा डोळ्यातून, कानातून, गुदद्वारातून, मूत्रद्वारातून रक्तस्राव जास्ती होणं किंवा स्त्रियांच्या बाबतीमध्ये पिरियड्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात ब्लिडिंग होणं. हे जे काही ब्लिडिंग आहे शरीराच्या वेगवेगळ्या भागातून होणारं किंवा इंटरनल ब्लिडिंग होणं, इंटरनल हिमोरेज होणं, हे सुद्धा दही अतिप्रमाणामध्ये खाल्ल्यावरती किंवा दही खाण्याचे जे काही नियम आयुर्वेदाने सांगितलेले आहेत ते न पाळल्यामुळे रक्तपित्त म्हणजेच शरीरामधून वेगवेगळ्या रंध्रांमधून, वेगवेगळ्या ओपनिंग्स मधून रक्त बाहेर पडतं, याला रक्तपित्त असं म्हणतात. आणि हा व्याधी जो आहे, हा रोग जो आहे तो दही खाल्ल्यामुळे होऊ शकतो. तिसरा जो रोग आहे तो म्हणजे विसर्प किंवा आयुर्वेदामध्ये त्याला कक्षा असं पण म्हणतात, सामान्य भाषेमध्ये त्याला नागिण असं म्हणतात. नागिणीवरती आपण आपल्या व्हिडिओ चॅनलवरती दोन वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा सुद्धा तुम्ही बघू शकता की नागिण झाल्यावरती काय केलं पाहिजे. पण नागिणीमध्ये सुद्धा दही खाल्लं तर शरीरामधली उष्णता वाढते आणि नागिणीचा जो काही त्रास आहे जेणेकरून आग होणं किंवा तिथे दुखणं, ते फोड येणं हे वाढू शकतात. त्याच्यामुळे विसर्पामध्ये म्हणजे नागिणीमध्ये, हर्पिस झोस्टरमध्ये दही खाणं बंद केलं पाहिजे. चौथा जो व्याधी आहे ज्याच्याने दही खाल्ल्यावरती जो वाढतो तो म्हणजे त्वचा विकार, वेगवेगळ्या प्रकारचे स्किन डिसऑर्डर जे आहे ज्याला कुष्ठ असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे, सामान्य भाषेमध्ये किंवा आता सध्या एकदम प्रचलित नाव म्हणजे सोरिओसिस आहे, किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे स्किन डिसिजेस मध्ये एक्झिमा असतो किंवा फंगल इन्फेक्शन असतं. कोणत्याही प्रकारचे जे काही स्किन डिसऑर्डर्स आहेत, त्वचेचे जे काही रोग आहेत, त्याच्यामध्ये जर का तुम्ही दही खात राहिलात तर त्वचेचे रोग वाढत जातात. तुम्ही एका बाजूने त्वचा रोग कमी होण्यासाठी म्हणून ट्रीटमेंट घेताय आणि दुसरीकडून तुम्ही दररोज दही खाताय तर तुमचे त्वचा रोग कधीच कमी होणार नाही, ते वाढतच जातील. ट्रीटमेंटने तात्पुरता फरक पडेल पण लॉंग टर्म मध्ये ते पूर्णतः बरे होणार नाही जोपर्यंत तुम्ही दही खाणं बंद करणार नाही आहे. आणि पुढचा जो काही डिसीज आहे तो म्हणजे पांडू, ज्याला ॲनिमिया म्हणतात. आजकाल बऱ्याच स्त्रियांमध्ये ॲनिमिया म्हणजे रक्त शरीरामध्ये कमी असतं, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं, हे सुद्धा दिसून येतं. हिमोग्लोबिनचं प्रमाण शरीरामध्ये कमी झाल्यामुळे थकवा दिसून येतो किंवा लक्षात राहत नाही, वारंवार असं व्यक्ती आजारी पडतो. हे जे काही कारण आहे ॲनिमिया होण्याचं, त्याच्यामध्ये सुद्धा दही अतिप्रमाणामध्ये खाणं हे असतं. सो दही खाल्ल्यामुळे कोणकोणते डिसिजेस, कोणकोणते रोग तुमच्या शरीरामध्ये होऊ शकतात याची माहिती आता आपण बघितली.
आयुर्वेदामध्ये चरक ऋषी जे आहेत त्यांनी त्यांच्या चरक संहितेमध्ये दही कोणी खाऊ नये किंवा दही कधी खाऊ नये हे सगळं लिहिलेलं आहे. त्याच्या संदर्भात आता मी म्हणेन ते म्हणजे दही जे आहे ते रात्री खायचं नसतं. बऱ्याच जणांना सवय असते की रात्रीच्या जेवणामध्ये स्वीट्स म्हणून दह्याची एक वाटी सोबत असतेच, किंवा रात्रीचं जेवण झाल्यावरती दही किंवा आजकाल बाजारामध्ये योगर्ट मिळतं ते खाल्लं जातं आणि त्याच्यामुळे मगाशी सांगितलेले वेगवेगळे डिसिजेस होतात. किंवा जे लोक दररोज दही खातात, दररोज दही कोणीच खाऊ नये. दररोज दही खाल्ल्याने सुद्धा तुमची जी काही इम्युनिटी लेवल असते ती हळूहळू करून खराब होते आणि तुम्ही वारंवार आजारी पडू शकता. तुम्हाला वारंवार मगाशी सांगितल्याप्रमाणे एकतर ताप येऊ शकतो किंवा वारंवार सर्दी होऊ शकते. आजकाल सर्दी किंवा ॲलर्जीचे पेशंट सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती दिसतात. सो ती वारंवार होणारी सर्दी याच्या मागचं एक कारण हे दही सुद्धा आहे. दही खायचं नाहीये. त्याच्यामध्ये अजून सांगितलेलं आहे आचार्य चरकांनी ते म्हणजे दही गरम करून खायचं नाहीये. आजकाल युट्यूबवरती किंवा इन्स्टावरती बऱ्याचशा अशा रेसिपीज दिसतात त्याच्यामध्ये दही हे कुकिंगमध्ये वापरलं जातं, खास करून मॅरिनेशनसाठी वापरलं जातं. नॉनव्हेज किंवा व्हेज पदार्थामध्ये मॅरिनेशनसाठी म्हणून दह्याचा वापर होतो आणि ते पदार्थ नंतर शिजवले जातात. अर्थातच दही सुद्धा गरम होतं आणि ते गरम झालेलं दही जे आहे ते शरीरामध्ये गेल्यावरती वेगवेगळे आजार निर्माण करू शकतं. दुसरी नंतरची जी गोष्ट आहे दही कधी खायचं नाहीये ते म्हणजे उष्णता जेव्हा असते, उष्ण ऋतू असतो, उन्हाळा ज्या वेळेला असतो त्यावेळेला दही खायचं नाहीये. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटू शकतं, पण दही हे उष्ण आहे. कोणी हा समज पसरवलाय की दही हे थंड आहे? अजिबात नाही. दही हे उष्ण आहे, दही हे गरम आहे. ज्या ज्या वेळेला वातावरणामध्ये उष्णता असते, खास करून उन्हाळ्याचा जो काही सीझन आहे एप्रिल, मे, जून आणि ऑक्टोबरची हीट, आजकाल ऑक्टोबरची हीट ऑक्टोबर, नोव्हेंबर अगदी डिसेंबर पर्यंत सुद्धा चालते. ज्या ज्या वेळेला वातावरणामध्ये उष्णता आहे त्यावेळेला दही खायचं नाही, कारण का दही हे उष्ण आहे आणि त्यावेळेला जर का तुम्ही दही खाल्लं तर मगाशी जे सांगितलेले डिसिजेस आहेत, रक्तपित्त म्हणजे रक्त शरीरातून जास्ती प्रमाणात ते बाहेर पडणं किंवा हर्पिस झोस्टर म्हणजेच नागीण होणं, हे सगळे डिसिजेस तुम्हाला होऊ शकतात. तर दही कधी खायचं नाहीये. त्याच्यामध्ये अजून एक आचार्य सांगतात ते म्हणजे वसंत ऋतू, म्हणजे ज्या वेळेला चैत्र महिना असतो तेव्हा दही खायचं नाहीये. अर्थातच मग याचा अर्थ काय होतो की दही कधी खाल्लेलं चालेल, तर हिवाळ्यामध्ये जेव्हा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीची थंडी असते तेव्हा आणि पावसाळ्यामध्ये त्यावेळी सीझनमध्ये तुम्ही दही खाल्लेलं चालेल. पण ते दही कसं खायचंय, कशा सोबत खायचंय जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही दही खाल्ल्यावरती, ते म्हणजे सर्वात पहिली आणि साधी गोष्ट म्हणजे दही आणि तूप. हे जर का तुम्ही कॉम्बिनेशन घेतलं तर ज्यांना दही खाल्ल्यावरती पित्ताचा त्रास जास्ती होतो, म्हणजे शरीरामध्ये उष्णता वाढते, ऑलरेडी दही उष्ण आहे आणि त्यांची प्रकृती उष्ण असेल किंवा चुकून त्यांनी उन्हाळ्याच्या सीझनमध्ये दही खाल्लं आणि तुम्हाला खायची इच्छा झाली तर तुम्ही दही आणि तूप या कॉम्बिनेशन मध्ये दही खाऊ शकता. साधारण एक वाटी दही घेतलं तर त्याच्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे साजूक तूप असं मिक्स करून तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही.
अजून दह्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे दही आणि खडी साखर. मी स्पेसिफिकली इथे सांगितलेलं आहे ते म्हणजे खडी साखर, मी साधी साखर सांगितलेली नाही. दही आणि खडी साखर हे जे काही कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्थातच हे जे काही मी पर्याय देतोय दही खाण्याचे ते दररोज खायचे नाहीये. कधी तुम्हाला वाटलं दही खावंसं तेव्हा जे काही खायचे जे पर्याय आहेत त्याच्यामध्ये दही आणि खडी साखर, दही आणि तूप हे आहे. दुसरा अजून एक पर्याय आहे दह्यासोबत तो खायचा, तो म्हणजे दही आणि आपलं मध. दही आणि मध हे जे काही कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दही साधारण 5-6 चमचे, मध 1-2 चमचे असं मिक्स करून दह्यामुळे जे काही शरीरामध्ये पित्त आणि कफ वाढतो ते कमी करायचं काम मध करतं. मधामुळे कफ कमी होतो, पित्त पण कमी होतं. सो दही आणि मध हे जर का कॉम्बिनेशन खाल्लं तर ज्यांना दही खाल्ल्यामुळे कफ झालेला आहे, दही खाल्ल्यामुळे सर्दी होते, असे जे काही कंप्लेंट्स येतात त्याच्यामुळे दही आणि मध हे कॉम्बिनेशन त्यांना चालू शकतं. अजून एक कॉम्बिनेशन आहे दह्याबरोबर खायचं ते म्हणजे दही आणि मूग, मुगाची काय म्हणतात उसळ किंवा उकडलेले मूग किंवा मुगाचं सूप असं जे का तुम्ही दह्याबरोबर खाल्लं तर खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. ज्यांना जॉईंट पेनचा त्रास आहे अशा लोकांनी जर का दही आणि मूग हे कॉम्बिनेशन खाल्लं तर त्याच्यामुळे त्यांना जॉईंट पेनचा तो काही त्रास आहे तो हळूहळू करून कमी होऊ शकतो. पुढचं अजून एक कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे दही हे आवळ्याबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा आवळ्याच्या चूर्णाबरोबर खाऊ शकता. दह्यामध्ये साधारण अर्धा चमचा किंवा 1 चमचा आवळ्याचं चूर्ण किंवा फ्रेश आवळा जर का तुम्हाला मिळणार असेल, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मध्ये फ्रेश आवळा सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध असतो, तर अशा वेळेला आवळ्याचं ज्यूस किंवा आवळ्याची फळं हे तुम्ही दह्याबरोबर खाल्लं तर त्याचा सुद्धा फायदा तुम्हाला होऊ शकतो. सो दही कोणी खायचं नाहीये, खायचंच असेल तर कशासोबत खायचंय आणि दही जर का तुम्ही आयुर्वेदाचे नियम न पाळता जर का दही खाल्लं तर कोणकोणते डिसीजेस, कोणकोणते रोग तुम्हाला होऊ शकतात, या सगळ्याची माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.